स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या हद्दीतील तोरणानगर परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले. राणी लक्ष्मीबाई शाळेमागं रस्ते गटरी नसल्यामुळं गटारीचं पाणी रस्त्यावर येऊ लागले. महापालिका कर्मचारी स्वच्छतेला वारंवार येत नाहीत. तसंच नवीन गटारी बांधण्याचं काम चालू असताना निम्म्यापर्यंत गटार बांधले आहेत. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होऊ लागलाय. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते, पण तोरणा नगर परिसरात असलेल्या राणी लक्ष्मीबाई शाळेमागं आणि तिथल्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरले. महापालिका कर्मचारी त्या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी वेळेवर येत नाहीत. त्यामुळं त्या भागामध्ये डासांची पैदास झाल्यामुळं नागरिकांना डेंग्यूची लागण झाली आहे. त्यामुळं नागरिक मोठ्या प्रमाणात आजारी पडू लागलेत. तसंच आमदार फंडातून PWD खात्याच्या माध्यमातून निम्म्यापर्यंतच गटारी बांधण्यात आल्या आहेत. त्यामुळं तिथल्या नागरिकांनी संपूर्ण गटारी बांधून द्याव्यात अशी मागणी केली आहे. माजी नगरसेवक संध्या बनसोडे यांनी या संपूर्ण गटारी बांधून द्याव्यात अशी मागणी केली आहे. तसंच भागामध्ये स्वच्छता होत नाही अशी तक्रार केली आहे. माजी नगरसेवक उदय पाटील यांनी आज स्वतः थांबून त्या भागातल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता करवून घेतली. त्यामुळं या ठिकाणी वारंवार स्वच्छता व्हावी आणि राहिलेल्या अर्धवट गटारी बांधून मिळाव्यात यासाठी तिथल्या नागरिकांनी आमदार राहुल आवाडे आणि आयुक्त पल्लवी पाटील तसंच अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मागणी केली आहे.
गटरी बनतायत, ह्या अर्धवटच बनतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आता गटरला पुढे जायसाठी पाणी कुठे जाणार, की त्याचं वाट नाही आहे, रस्ता नाही आहे, अशी एक आहे आमची तक्रार. आणि दुसरी तक्रार आहे की गटरी टाईम टू टाईम साफ होत नाही आहेत आणि अर्धवट गटरीचं काम आता चालू आहे. ह्यासाठी काहीतरी निर्णय घ्यावा असं महानगरपालिकेकडे आमची विनंती आहे. मला भरपूर त्रास आहे, इथे डास होतात, डेंग्यूचा त्रास आहे. हवं तर तुम्हाला मी डेंग्यूचे आहे ना रिपोर्टही दाखवेन. लास्ट महिन्यामध्ये डेंग्यू झालेला होता, त्याचा रिपोर्टही दाखवेन. एवढी परिस्थिती खराब आहे. पाणी एक ठिकाणी येऊन साठतं सगळीकडे आणि त्यावर लक्ष द्यायला कोणी नाही आहे. कृपया महानगरपालिकेने याच्यावर लक्ष द्यावे आणि काहीतरी निर्णय लावावे याचा, हीच विनंती आहे.
परिसरात साफसफाई?
परिसरात साफसफाई ही तशी होत नाही आहे. हा रस्ता मेन रस्ता हा पूर्ण खराब आहे. याच्या पाठीमागचा रस्ता आहे तो पूर्ण खराब आहे. पूर्ण गटर तर गायबच आहे, गटर दिसतच नाही आहे, पूर्ण झाडीच दिसतात आणि ना पाणी जातं ना काय, पुरी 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 झाडी झालेली आहे. याबद्दल काहीतरी करून घ्यावं अशी आमची विनंती आहे नगरपालिकेला.